खर्द ग्रामस्थांनी गुलाबराव देवकरांना दिली 52,000 रुपयांची रोख रक्कम भेट. संपूर्ण गावाला देखील दिले जेवण. Jalgaon Gramin मतदारसंघात चुरशीची लढत रंगली असून गुलाबराव देवकरांना मतदारसंघात प्रतिसाद वाढत असून गावोगावी त्यांची घोड्यावर मिरवणूक काढली जात आहे. तसेच गावोगावी ग्रामस्थ देवकर यांना वर्गणी गोळा करून प्रचार खर्चासाठी भेट म्हणून रोख रक्कम देत आहेत. मतदारसंघातील धरणगाव तालुक्यातील खर्दे गावात देखील अशाच प्रकारे भेट म्हणून 52,000 रुपये रोख रक्कम लोक वर्गणीतून ग्रामस्थांनी दिली आहे. इतकेच नव्हे तर संपूर्ण गावाला जेवण देखील ग्रामस्थांनी दिले. गावागावातून रोख रक्कम मिळत आहेत. महिला औक्षण करीत आहेत तर कुठे घोड्यावरून मिरवणूक काढली जात आहे. यावर गुलाबराव देवकर यांनीही प्रचाराची मिरवणूक नसून ही विजयाची मिरवणूक असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
खर्दे गावाने संपूर्ण गावाने पैसे जमा करून संपूर्ण गावाला जेवण दिलं आणि आज 52,000 रुपये या खर्दे गावाने आणि हे खरदे हे म्हणजे खरदे ले काही गद्दार भक्त म्हणताय की म्हणे गावात पैसे कुठे जमता का म्हणे. अरे गद्दार भक्तांनो, हे खुद्दारांचे पैसे आहे. आणि त्यांना सांगायचंय मला की आम्ही खुद्दार आहेत आणि गद्दार, तुम्ही जर गद्दारीचा डाग लागलेला आहे तुम्हाला, तर तुम्ही कमीत कमी तुम्ही सामील होऊ शकत नाही, तुम्ही मदत करू शकत नाही. तर त्यांना बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य सांगणार आहे मी. बाबासाहेबांनी त्या काळामध्ये सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि ह्या परिवर्तनाच्या लढाईमध्ये ज्याला वेळ देता येत असेल त्याने वेळ द्या, ज्याला लिहिता येत असेल त्याने लिहा, ज्याला आवाज उठवता येत असेल त्याने आवाज उठवा आणि ज्याने काहीच करता येत नसेल, अरे बोंबलू नका, चुप बसा रे, चुप बसा.
देवकर आप्पा तुम आगे बढ़ो.
उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आज आपल्या खर्दे गावामध्ये आपल्या प्रचार रॅलीच्या निमित्तानं या ठिकाणी आम्ही उपस्थित झालो आणि उपस्थित होता बरोबर आपण सर्व गावकरी मंडळींनी अतिशय जल्लोषात स्वागत केलं. कोणी खांद्यावर मिरवणूक काढली, कोणी घोड्यावर बसवलं. म्हणजे चित्र असं निर्माण झालं होतं की ही विजयाची मिरवणूक आहे. म्हणजे ह्या रॅलीचं रूपांतर तुम्ही विजयाच्या रॅलीमध्ये केलेलं होतं आणि त्यामुळं निश्चितपणानं आबांनी सांगितल्याप्रमाणे समोरच्यांच्या हृदयामध्ये आता धडकी भरणार आहे, कारण हे खर्दे गाव एकेकाळी त्यांच्या बाजूने होतं, दत्तक होतं, दत्तक. आता आमचं दत्तक झालेलं आहे आणि या गावाचा मोठेपणा मी समजतो. सर्व कार्यकर्त्यांना उत्कृष्ट जेवण दिलं, सर्व कार्यकर्त्यांना चहा पाण्याची व्यवस्था केली, सर्व कार्यकर्त्यांचा सन्मान या ठिकाणी केला आणि परत 52,000 रुपयाची देणगी दिली. मित्रो, आम्ही अक्षरशः भारावून गेलेलो आहोत. तुमचे हे उपकार निश्चितपणानं भविष्यामध्ये फेडावे लागतील आणि खरं म्हणजे ते फेडले पण जाणार नाही, आम्ही किती पण तरी काम केलं तरी सुद्धा.
खरंय खरंय.
कारण याची किंमत 52 लाख रुपये आहे आमच्या दृष्टीने. आज 52,000ची किंमत 52 लाख रुपये आहे. तुम्ही तुमच्या श्रमातून कोणी 100 दिले असतील, कोणी 500 दिले असतील, कोणी 1000 दिले असतील, कोणी 5,000 दिले असतील, अशा पद्धतीनं आपण ही देणगी जमा केलेली आहे. याला फार महत्त्व आहे मित्र. बिलखेड्यापासून जेव्हा सुरुवात झाली याचा मेसेज सर्व मतदारसंघामध्ये जो गेला, समोरच्यांवरती फार मोठी भीती निर्माण झालेली आहे की आता उलट चित्र झालं बाबा, की पैसे पण द्यायला लागले आणि मतं पण द्यायला लागले.
आणि अजून एक नोट आणि एक वोट पण देणार आहे.
ते बी एक नंबरले आहेत.
आयरे गावामध्ये गेलो होतो आपण, तिथं पण अशीच देणगी मिळाली, चमगावला पण मिळाली. आयरे गावाचं एक उदाहरण असं होतं, तिथं एक मजूर माणूस काम करणारा मजूर, त्या मजुराने त्या दिवशी आम्ही जाणार म्हणून खाडा टाकला, म्हणजे कामाला गेला नाही, त्याचा रोज बुडवला. परत त्या देणगीमध्ये 200 रुपये भर टाकले गेले गरीब माणसाने.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
आणि याच्यामध्ये आपल्यामध्ये सुद्धा असे खूप असतील. म्हणजे ही जी
loknayaknews.